तर मित्रांनो, आपली गौरी आणि मित्रांनो गौरीला आज अं, म्हणजे रेतन करण्यासाठी आपण अं, रेणावी गावात आलोय. सा- मित्रांनो पहिलं सरदार बैल, मित्रांनो सरदार बैल.
सरदार.
आणि पहिल्यांदाच पहिले येताचे अनेक लोक म्हणले की बाबा एवढा मोठा बैल आहे, अं, काय होत म्हणजे एवढा गाय आता कशी पहिल्यावर असल्यामुळं जरा- म्हणजे बैल एवढा शहाणा आहे की मी आजपर्यंत बैल बघितली पण ह्याच्या खालोखालच.
गाईला काय त्रास झाला सांगा.
म्हणजे पहिल्यावर गाय असून मित्रांनो बघा अनेक लोक म्हणले की बाबा सिमेस भारी का ही भारी. तर मित्रांनो अं, जर बैल शहाणा असेल ना तर पहिल्यावर गाय जरी असली तरी बैल अं, फक्त शहाणा पाहिजे. आणि आतापर्यंत किती झाल्या काय आपण मुलाखत घेतल्यानंतर किती काय
मुलाखत घेतल्यानंतर आपली ही पंच्याहत्तर ते ऐंशी गाई झाली मुलाखत झाल्यापासून.
होय का?
होय.
बर, अं, काय आमच्या गौरीबद्दल काय सांगचाल किंवा लहान आहे बघ?
गौरी तुमची तशी लहान आहे, परंतु तिच्या वयाच्या मानानं बरी तिची उंची आहे, काही एवढी अडचणीची नाही. आणि अशा हिच्यापेक्षा बी अजून लहान अं, पहिल्यावर कालवडी भरपूर गाव गेलेत. पण ती मुलाखत तुम्हाला सांगितलं तसं त्या पद्धतीने जी पहिल्यावर कालवडी येईल ती बऱ्यापैकी ह्या बैलाकडे भरपूर कालवडी पैदा झालेत.
आता पंच्याहत्तर झाले आमच्या गाई, म्हणजे शेवटची पंच्याहत्तर धरून जरा पंच्याहत्तर पंच्याहत्तर हा मुलाखत झाल्यापासून पंच्याहत्तर पैकी म्हणजे माघारी कधी कोण आली का?
शेवटचे पंच्याहत्तर आहे मुलाखत झाल्यापासून. अजून बघा माघारी एक सुद्धा गाय आलेली नाही. त्या खरसुंडीच्या एक दोन पुजाऱ्यांच्या गाया मोठमोठ्या बैलाकडे जाऊन आलेल्या उलाटलेल्या गाया सुद्धा आपण पुन्हा भरवून दिलेत.
हम्म.
पण अजून अजून पत्र आपल्याकडे कोणाची माघारी आलेली नाही.
चालतंय मित्रांनो, अं, आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून नंबर पण देऊ. काय माहिती का मित्रांनो, नंबर द्यायचं कारण आपली गौरी बघितली तर अजून म्हणजे म, पहिल्यावर आहे आणि कसं होतंय
बैल कसा आहे, पूर्ण सोडलाय आणि बैल लगेच गाईवर गेलाय अशी परिस्थिती आहे का? तुम्ही आता बघितलं डोळ्यानं, बैल दहा मिनिटं शांत राहून बैल पूर्ण बळावल्यानंतरच बैल लागतोय. त्यामुळं माघारी उलटून गायाचा प्रश्नच येत नाही.
आता बघा मित्रांनो, अं, म्हणजे एवढा रागीट आहे की अं, आपण गाय म्हणजे आज त्यानं म्हणजे एवढं शांत एवढा शांत वाटला.
नाव नाव घेणार की अजिबात शांत. तुम्हाला म्हटलं तसं जर खवाळा रागा नाव घेतलं की नागापेक्षा वाईट.
सरकार म्हणलं जोरात सरदार
सरदार जो जोरात म्हटलं तरी बैल डोळं मोठं करणार अजिबात. आता तुम्ही आल्यापासून बघताय त्याला नाव घेतलं का आपण मागं सर तरी म्हटलं का
मागे सर म्हणलं की मग डेंजर आहे.
मागं सर म्हटलं, रागानं नाव घेतलं की डेंजर.
बरं, आता तुमचा नंबर सांगा आणि किती घेताय आता एका गायला काय?
माझा मोबाईल नंबर नव्याण्णव सत्तर तेवीस पस्तीस ब्याऐंशी. आपण एक गाय भरवायसाठी अडीच हजार रुपये घेतोय, पंचवीसशे रुपये.
बर, आणि जर माघारी येतच नाही विषय सोडा पण.
माघारी येतच नाही, आले तरी त्यांचं आपण पैसे घेत नाही. आणि माघारी आलो तर गाई एकवीस दिवसाच्या आतच येते.
हम्म पण शक्यतो आजपर्यंत पंच्याहत्तर पैकी मुलाखत घेतल्यापासून अशा काय की झाली असतील अं, मुलाखतीच्या आधी पण?
मुलाखतीच्या आधी जवळजवळ एक सव्वाशे गाई झालेली, आता पंच्याहत्तर, दोनशे सव्वा दोनशे गाईच्या आत बाहेर गाई झाल्या त्या आता सर्व गाया.
आणि आता पंच्याहत्तर म्हणजे दोनशे काही झाले. हम्म. वासरांचं काय आता रिझल्ट वगैरे जे पहिलं आपल्याला दाखवलेलं?
वासराचा रिझल्ट आता जवळजवळ गेलेल्यापैकी एक पन्नास ते सत्तर गाया वेल्यात.
साधारण एक वीस गायांना खोंड होते, त्याच्या पाठीमागे एक कालवड आहे. आता मी प्रत्येकाला फोन करतोय, विसास एक प्रमाण आहे.
तर मित्रांनो बघा, गाय घेऊन आलो आणि अं, अनेक लोक म्हणतात बाबा आप म्हणजे माझा वैयक्तिक विश्वास आहे.
आणि सगळ्यांचे आपल्याकडे मोबाईल नावासहित सगळ्यांचे आहेत, कुणाच्या गाईला काय झालंय आपण सगळं रेकॉर्ड ठेवलेलं आहे.
रेकॉर्ड महत्वाचा आहे आणि आपण स्वतः गाय घेऊन आलो मित्रांनो, कारण कसं होतं नुसतं सांगून किंवा लोकांना सांगायचं नाही, पण आपल्याला रिझल्ट भारी वाटला बैलाचा किंवा बैल चांगला वाटला म्हणून आपण आलो. तुम्हाला जर यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.
आता परवा करमाळ वाळेखिंडी, परवा तर ह्या दोन गाया भयंकर लांबल्या गाया आल्या होत्या.
आणि आज पण आम्ही शंभर किलोमीटरवरून आलोय.
आज तुम्ही बी शंभर किलोमीटरवरून आलाय.
ओके, धन्यवाद.